नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, कांदा आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातील कापसाचे वायदे शुक्रवारी काही प्रमाणात कमी झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे शुक्रवारी 72.31 सेंट प्रति पाऊंडवरती बंद झाले होते, तर देशातील वायदे 57,760 रुपये प्रतिखंडीवर बंद झाले होते. तर बाजार समित्यांमधील भावपातळीही काही ठिकाणी आज काहीशी नरमली होती, पण सरासरी भावपातळी 7,100 ते 7,500 रुपयांवरती होती. कापूस बाजारातील चढउतार आणखी काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काहीशी सुधारणा दिसून आली. सोयाबीनचे वायदे $11.60 प्रतिबुशेल्सवर बंद झाले होते, तर सोयाबीनचे वायदे $362 वरती होते. देशात मात्र सोयाबीनचे भाव स्थिर होते. सोयाबीनचा बाजार गेल्या काही आठवड्यांपासून 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. कांद्याच्या भावातील सुधारणा कायम आहे. बाजारातील कांद्याची कमी झालेली आवक आणि चांगला उठाव यामुळे कांद्याचे भाव सुधारल्याचे व्यापारी सांगत आहेत. सध्या कांद्याचा सरासरी भाव 2,500 ते 3,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसून येत आहेत. बहुतांश शेतकऱ्यांनी कांदा काढला आहे, तर काही शेतकरी चांगल्या भावाच्या आशाने थांबले आहेत. त्यामुळे यापुढच्या काळात कांद्याची बाजारातील आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून तुरीच्या भावात काही प्रमाणात चढउतार सुरू झाले. आयात तुरीच्या भावातही काही प्रमाणात चढउतार सुरूच आहे, पण आजही देशातील भावापेक्षा आयात तुरीचे भाव काहीसे अधिक आहेत. त्यामुळे देशातील तुरीच्या भावालाही आधार मिळत आहे. सध्या तुरीला सरासरी 10,500 ते 11,500 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळत आहे. तुरीच्या बाजारातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याच्या भावातही काही प्रमाणात चढउतार दिसून येत आहेत. मागील हंगामापासून देशातील आल्याचे उत्पादन कमी झाले आहे, पण दुसरीकडे मागणी चांगली आहे. बाजारातील आवकच कमी असल्याने दराला मात्र चांगला आधार मिळाला. सध्या आल्याचे भाव सरासरी 6,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याच्या भावात काही प्रमाणात चढउतार दिसून येत आहेत. मागील हंगामापासून देशातील आल्याचे उत्पादन कमी झाले आहे, पण दुसरीकडे मागणी चांगली आहे. बाजारातील आवकच कमी असल्याने दराला मात्र चांगला आधार मिळाला. सध्या आल्याचे भाव 6,000 ते 10,000 रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भावपातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.